पुन्हा एकदा सगळ्यांचंच आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. आज सकाळी थोडंसं काम होतं, त्याचमुळे प्रॅक्टिसला थोडासा वेळ झालेला होता. त्याचमुळे आज डायरेक्ट मैदानावरती बाईक घेऊन जाण्याचं ठरवलं होतं आणि त्याचमुळे अगदी बाईकवरतीच ग्राउंडपर्यंत मात्र पोहोचण्याचा प्रयत्न आजच्या दिवसामध्ये केला. चालत न जाता डायरेक्ट बाईकवरती पोहोचलो मैदानावरती आणि मैदानावरती गेल्यानंतर डायरेक्ट आपण पाहत आहोत आमच्या विभागाचे स्टार खेळाडू नितेश भोईर आणि हरीश खर्डीकर मात्र प्रथमच ऑलरेडी ते येऊन थांबलेले होते. अगदी प्रॅक्टिस चालूच होती. हरीश खर्डीकरची पूर्णपणे टीम आज लवकरच प्रॅक्टिससाठी मात्र सकाळच्या सत्रामध्ये उपस्थित झालेली होती. प्रॅक्टिस ऑलरेडी चालू होती, परंतु आजच्या दिवसामध्ये आपण लेट आलो होतो, त्याचमुळे आपल्याला बॅटिंग थोडी लेटच मिळणार होती. आणि तत्पूर्वी आपण हा जो ग्राउंडचा व्ह्यू आहे तो आपण कॅचअप करण्याचा प्रयत्न केला. हरीश अगदी आपण पाहत आहोत पूर्णपणे टीमला घेऊन प्रॅक्टिस करत होता आणि हरीशची नजर आपल्यावरती पडल्यानंतर आपल्याला देखील तो थम्सअप देत होता. आणि त्यानंतर आपण नितेशची बॅटिंग पाहणार होतो. शेवटचा अगदी खेळाडू राहिला होता आणि त्यानंतर पुन्हा आपण आपल्या घराकडे रवाना झालो. त्याचनंतर अगदी तयारी करून पुन्हा एकदा आपण पेट्रोल पंपाकडे आलो. अगदी अजय धापटे सर तिथे वाट पाहत होते, परंतु त्याच वेळेस पूर्णपणे HMT Balwandi संघ देखील तिथे आम्हाला मिळाला आणि त्या हायबाय करत पुन्हा एकदा आम्ही आपल्या रुटीनला लागलो. आणि नंतर नक्कीच मुंबई नाशिक हायवे पकडून पुढे आपण स्पॉटवरती मैदानाकडे जाण्याचा प्रयत्न केला. मग फायनली आपण थोड्याच वेळात मैदानाकडे अगदी पोहोचणारच होतो. मैदानावरती अगदी पोहोचल्या पोहोचल्याच आमचे आर्मी मॅन संदीप घाटाळ आम्हाला मिळालेत. बातचीत झाली आणि त्याचनंतर आपण सामन्याला देखील सुरुवात करण्याचा प्रयत्न केला. अगदी पहिलाच मॅच इथे चालू होणारच होता. मैदानाच्या आतमध्ये बळवंडी संघ अगदी एका लाईनअपमध्ये दाखल झालं आणि त्याचनंतर आपण पाहत आहोत पूर्णपणे एका लाईनअपमध्ये शिस्तीमध्ये तो संघ आपल्याला पाहायला भेटला. स्ट्रॅटर्जी तिथे आखण्याचा प्रयत्न मात्र त्यानंतर त्यांनी अगदी गोल रिंगणामध्ये असं उभे राहून स्ट्रॅटेजी आखण्याचे प्रयत्न मात्र इथे पहिल्या मॅचसाठी त्यांनी केलेला आहे. अगदी सकाळच्याच वेळेमध्ये हा पहिला सामना रंगणार होता आणि अपोजिट संघ जर पाहायला गेलं तर सिद्धिविनायक नाऊचा पाडा संघ या विपक्षामध्ये हा सामना मात्र रंगणार होता. अगदी बॅटिंग करायची होती नाऊचा पाडा संघाला आणि दोन फलंदाज मैदानाच्या आतमध्ये देखील दाखल झाले. स्टार्ट भरपूर अगदी चांगला मिळालेला होता, परंतु त्याच्यानंतर यश हा खेळाडू बाद झाला. फायनली सामना जिंकला बळवंडी संघाने आणि त्याचनंतर आपण दुसऱ्या मॅचची देखील तयारी करत होतो. अगदी आपण पाहता आहोत भगतपाडा संघ यावेळेस मैदानाच्या आतमध्ये दुसरा सामना खेळण्यासाठी इथे सज्ज झाले होते.
एका लाईनअपमध्ये आणि एका शिस्तीमध्ये तो देखील संघ मैदानाच्या आतमध्ये दाखल झाला. बडगेपाडा संघाच्या विरोधामध्ये मॅच होते आणि काय फलंदाजी राहिली. मोठं टार्गेट सेट केलं, 72 धावा ठोकल्या होत्या या मॅचमध्ये बडगेपाडा संघाने. आणि चेस करण्यासाठी मात्र पुन्हा एकदा भगतपाडा संघ दाखल झाला. दीपक मात्र अगदी आपण पाहत आहोत बॅट फिरवण्याचा आणि वॉर्मअप करण्याचा प्रयत्न करत होता आणि ही जोडी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाली. हा देखील अगदी आपण पाहणार आहोत की एक रफ अँड टफ सामना आपल्याला हा देखील पाहायला भेटला, परंतु बडगेपाडा संघाने विजय मिळवला. त्यानंतर VIP sports सेदूचापाडा संघाचा देखील पुढचाच सामना इथे खेळवला जाणार होता. ते देखील दाखल झाले. तिथे रन इथे आखत होते आणि समोर आपण पाहत आहोत दोन फलंदाज देखील दाखल झाले होते रायकरपाडा संघाचे. हा देखील एक मोठा सामना आजच्या दिवसामध्ये आपल्याला पाहायला भेटला. रफ अँड टफ हा देखील सामना झाला आणि तिथे त्यानंतर पाहायला गेलं तर या मॅचमध्ये देखील VIP sports सेदूचा पाडा संघाचं अगदी बोलबाला राहिला. आणि त्यानंतर आपण पुढचा मॅच जर पाहायला गेलं तर अगदी पाहायला गेलं तर बेलकडीपाडा आणि SR sports Tansa या दोन संघादरम्यानचा टॉस देखील ते त्याच दरम्यान होत होता. अगदी हा टॉस लगेचच कंप्लीट करून आपण घेतला आणि त्या मॅचला देखील सुरुवात झाली. पहिल्या राऊंडचे मॅचेस आपण हे पाहिले आणि सध्या तरी बेलकडीपाडा संघ मैदानाच्या आतमध्ये इथून पूर्णपणे दाखल झालेला आहे. ही शिस्त आपल्या असोसिएशनची आपल्याला प्रत्येक संघाकडनं पाहायला भेटते. आणि यावेळेस आपण पाहत आहोत इथे पूर्णपणे हा सामना देखील कंप्लीट झाला आणि बेलकडीपाडा संघाने या मॅचमध्ये मात्र बाजी मारली. सामना अगदी एक हाती जिंकून घेतला. आणि त्यानंतर आपण पाहत आहोत सेकंड राऊंडचे सामने चालू झाले आणि त्यानंतर या मॅचमध्ये मात्र सोपान बरबची भरपूर चांगली बॅटिंग आपल्याला या मॅचमध्ये पाहायला भेटली. सेकंड राऊंडमध्ये अगदी धुवाधार फलंदाजी आपण दोन्ही फलंदाजांकडनं पाहिली. अरुण देखील भरपूर चांगली फलंदाजी करत होता या मॅचमध्ये. आणि पाहता पाहता इथून सेकंड राऊंडचे हे सामने आपल्याला इथे पाहायला भेटले होते. काही स्ट्रोक भरपूर चांगले राहिलेले होते, परंतु यावेळेस अरुणनं अगदी सॉफ्ट हँडनं बॉलला ढकलून काढलं होतं आणि तिथे अरुणची विकेट देखील मात्र मिळाली आणि अरुण हा खेळाडू मात्र बाद झाला. परंतु अन्य खेळाडूंनी भरपूर चांगला खेळ दाखवला आणि त्याच्या जोरावरती हे पहा स्ट्रोक आपल्याला यावेळेस सोपानच्या बॅटमधनं हा स्ट्रोक पाहायला भेटला, तो देखील षटकार गेला आणि त्याचमुळे पारडं जड राहिलं होतं आणि इथे सामना अगदी जिंकवला होता तो सोपाननं, परंतु यावेळेस त्याची देखील विकेट मिळाली होती. सॉफ्ट हँडनं बॉलला ढकललं होतं तिथे झेलबादच्या स्वरूपामध्ये तो देखील बाद झाला, परंतु तरी देखील सामना ते जिंकलेत. आणि इथे शेक हँड करत असताना आपल्याला दोन्ही संघ पाहायला भेटत आहेत. भरपूर चांगला खेळ आत्तापर्यंत राहिलेला होता आणि सध्या तरी चर्चेमध्ये आजच्या दिवसामध्ये पूर्णपणे बेलकडीपाडा संघच होता, कारण मोठं टार्गेट होतं ते देखील सहजरित्या चेस झालं. जिंकल्यानंतर अगदी आपण पाहत आहोत त्यांचं टीम हडल पुन्हा पाहायला भेटलं.
पुन्हा गणपती बाप्पाचा गजर करत अगदी तयारीला लागले होते आणि त्यानंतर पुढचा सामना सेकंड राऊंडचा आपल्याला बडगेपाडा संघाचा देखील पाहायला भेटला. विपक्षामध्ये या मॅचमध्ये यजमान संघ होता हरीनं अगदी डावाची सुरुवात चौकारानं केली होती. अगदी इन्फॉर्म बॅट्समन याही मॅचमध्ये भरपूर चांगली स्ट्रोक सजवत अगदी एक मोठ्या टार्गेटकडे वाटचाल केली. हरी आणि आपण रोहितची जोडी पाहत आहोत. दोन्हीही बाजूला काउंटर अटॅक चढवल्यामुळेच एक मोठं टार्गेट या मॅचमध्ये देखील सेट झालेलं होतं. हे अन्य स्ट्रोक आपण पाहत आहोत हरीच्या बॅटमधनं आपल्याला पाहायला भेटलेत. अगदी काही स्ट्रोक मात्र लाजवाब होते. हा पहा, यावेळेस देखील फाईन लेगला खेळून काढलेला हा फटका देखील लाजवाब हरीचा पाहायला भेटला होता. पूर्णपणे टचमध्ये असलेला हा फलंदाज. आणि त्यानंतर आपण पाहत आहोत हा देखील स्ट्रोक भरपूर चांगला होता. बॅकफूटवरती जाऊन अगदी आपण पाहत आहोत यावेळेस पॉईंटला हा खेळलेला चौकार हा देखील भरपूर चांगला होता. सकाळच्या सत्रामध्ये चिंचपाडा इथून अगदी प्रथम क्रमांकाचं पारितोषिक पटकावून पुन्हा एकदा आपल्याच मैदानावरती खेळण्यासाठी ते सज्ज झाले होते. दुसऱ्या बाजूला आपण पाहत आहोत त्यानंतरचा पुढचा हा महत्त्वाचा सामना होता वारलीपाडा विपक्षामध्ये VIP sports सेदूचापाडा संघ. या मॅचमध्ये अगदी आपण पाहायला गेला तर रफ अँड टफ सामना झालेला होता. 2 बॉल 8ची गरज असताना इथे आपण हे स्ट्रोक पाहत आहोत. एक चौकार आला होता आणि त्याचनंतर अगदी सुरेख सुरुवात दोन्हीही बाजूनी झालेली होती. मोठं टार्गेट वारलीपाडा संघानं सेट केलेलं होतं आणि रफ अँड टफ सामना इथे यावेळेस देखील आपल्याला पाहायला भेटला. एक विकेट गेल्यानंतर आपण पाहता थोडासा मात्र संघ संकटामध्ये दिसत होता आणि त्याचनंतर इथे ही विकेट सध्या तरी आपल्याला शुभमची पडताना पाहायला भेटली. पूर्णपणे तो नाराज झाला आणि त्यानंतर तो डगआउटकडे देखील आपल्याला रवाना होताना पाहायला भेटतोय. एक चांगला सामना हा देखील आपल्याला पाहायला भेटलेला आहे. रोहितनं मात्र गोलंदाजीमध्ये अगदी चांगली कामगिरी करून आपल्या संघाला विजय या मॅचमध्ये मिळवून दिलेलं होतं. महत्त्वाचा विजय मात्र अगदी आपण पाहत आहोत खेचून आणलेला होता गोलंदाजीच्या जोरावरती आणि हा तो महत्त्वाचा सामना आपण सध्या तरी पाहतात. हा झेल सगळ्यात महत्त्वाचा राहिलेला होता. हा या मॅचचा टर्निंग पॉईंट, कारण महत्त्वाचा झेल स्क्वेअर लेगला पकडला आणि त्याचमुळे मॅचनं अगदी मोमेंट शिफ्ट केली आणि अगदी हा सामना मात्र वारलीपाडा संघानं अगदी आपल्या खिशामध्ये घातलेला आहे. सामना अगदी ते जिंकले आणि ही महत्त्वाची ती विकेट पहा. यावेळेस आकाश देखील बाद झालेला आहे आणि ही विकेट मिळाल्यामुळेच कदाचित हा विजय मिळू शकलेला आहे वारलीपाडा संघाला. पूर्णपणे आपण पाहिला तर नाराज झाला होता आकाश आणि त्यानंतर खऱ्या अर्थानं क्वालिफायचा राऊंडकडे अगदी दोन संघ दाखल झाले होते. सध्या तरी आपण जो पाहतात तो संघ आहे बेस्ट ऑफ बेलकडीपाडा संघ. मैदानाच्या आतमध्ये तो दाखल झाला एका लाईनअपमध्ये क्वालिफायचा राऊंड खेळण्यासाठी आणि दुसऱ्या बाजूला संघ होता तो यजमान संघ KV sports Warlipada. तत्पूर्वी पंच देखील मैदानाच्या आतमध्ये नामदेवजी डोळस सर पुन्हा इथून दाखल झालेले आहेत. हा क्वालिफायच्या आजच्या दिवसाचा राऊंड होता. पहा त्या राऊंडमध्ये काय एक्झॅक्ट घडलं आहे. प्रथमतः बॅटिंग करायची होती KV sports Warlipada संघाला आणि पुन्हा ती जोडी मैदानाच्या आतमध्ये दोन भावांची, दोन सख्या भावांची ही जोडी हरी आणि रोहित स्टार्ट देण्यासाठी मैदानाच्या आतमध्ये दाखल झाले होते. 3 षटकांचा हा तो सामना होता. इथे आपण पाहत आहोत हवा तसा स्टार्ट मिळालाच नाही. या मॅचमध्ये पूर्णपणे नाराज केलं होतं हरीनं. लवकरात लवकर तो बाद झाला आणि या मॅचमध्ये तो बाद झाल्यानंतर पुन्हा एकदा दुसऱ्याच बॉलवरती पुन्हा या सोपानच्या खात्यामध्ये विकेट आली आणि तो फलंदाज रोहित देखील यावेळेस मात्र बाद झाला. पूर्णपणे गळती लागली होती. एका मागोमाग एक एक विकेट मात्र जात होते आणि फायनली आपण जर या मॅचचं टार्गेट पाहिलं तर फक्त या क्वालिफायच्या मॅचमध्ये 3 ओव्हरमध्ये KV sports Warlipada संघानं फक्त धावा केलेल्या होत्या 3 ओव्हरमध्ये, त्या फक्त 13. आणि इथे रुपेश देखील तो बाद झालेला होता. त्यानंतर टार्गेट सेट झाल्यामुळे आपण आता याच वेळेस सध्या तरी बेलकडीपाडा संघाची बॅटिंग पाहत आहोत. स्टार्टिंगच्याच ओव्हरमध्ये 7 धावा आलेल्या होत्या, त्याचमुळे थोडंसं दबाव प्रेशर त्या टीमवरती कमी होतं. परंतु दुसऱ्या ओव्हरमध्ये काहीसे विकेट देखील मिळालेले होते आणि ही पहा पहिली विकेट जी होती ती मात्र इथे मिळाली होती सोपानची. अगदी थोडंसं अगदी पाहायला गेलं तर धावा काढण्याचा प्रयत्न राहिला होता आणि झेलबादच्या स्वरूपामध्ये तो बाद झाला. त्यानंतर काही स्ट्रोक मात्र अरुणने चांगले खेळलेत, परंतु मॅच अगदी आपल्या खिशामध्ये घालण्याचा प्रयत्न त्याचा जरूर राहिला होता. काही स्ट्रोक भरपूर चांगले राहिलेत. मॅच अगदी क्लोज पाहायला भेटली होती. आता समीकरण जर या मॅचचं पाहायला गेलं तर 7मध्ये 2 धावसंख्येची गरज होती आणि त्याच ऐन मोक्यावरतीच इथे फलंदाज अरुण देखील बाद झालेला होता. अशा सिच्युएशनमध्ये नवीन फलंदाज दाखल झाला आणि त्यानंतर आपण समीकरण मॅचचं पाहिलं तर 6 बॉलमध्ये फक्त 2 धावसंख्येची गरज होती. वाटत होतं की सामना शेवटपर्यंत, शेवटच्या चेंडूपर्यंत जाऊ शकतोय. सध्या तरी हा बाद झालेला फलंदाज, परंतु त्याच्यानंतर आपण पाहत आहोत 6 चेंडूमध्ये 2 धावसंख्येची गरज असताना काही जे आपण पाहायला गेलं तर स्ट्रोक मात्र त्यानंतर देखील चांगले आलेत. पूर्णपणे lowest scoring match, high voltage होताना पूर्णपणे आतापर्यंत पाहायला भेटली. हा थ्रिलिंग ड्रामा सध्या तरी मैदानाच्या आतमध्ये आपल्याला क्वालिफाय राऊंडचा पाहायला भेटला होता. प्रेडिक्शन भरपूर वेगवेगळे या मॅचसाठी होतं, परंतु घडलं काय तर गोलंदाजी भरपूर चांगल्या झाल्यामुळेच छोटं मोठं टार्गेट राहिलं आणि त्यानंतर सिंगल डबलला भर देत असताना अगदी आपण पाहत आहोत काही फटके खेळले आणि हा होता तो विजयी फटका. आणि इथे आपण पाहिलं असेल तर सामना जिंकला होता तो बेस्ट ऑफ बेलकडीपाडा संघाने आणि फायनली अगदी आजच्या या तिसऱ्या दिवसामध्ये क्वालिफायचा राऊंड जिंकलेला आहे, क्वालिफाय झालेला आहे संघ तो बेस्ट ऑफ बेलकडीपाडा संघ. आज पराभूत केलं होतं आपण पाहत आहोत KV sports Warlipada संघाला आणि एक वेगळा आनंद आपण पूर्णपणे टीम बेस्ट ऑफ बेलकडीपाडा संघाच्या खेळाडूंवरती पाहत आहोत. तर हा होता स्पर्धेचा तिसरा दिवस. तर नक्कीच व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. या भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.